पंचामृत स्नानं समर्पयामि.
तुम्ही इथे या ना. ताई इथं बसा.
पंचामृत स्नानं शुद्धोदक स्नान.
तिथे बसा ना मागं. मागं बसा ना.
तिथं
मायला बसायचंय तिथं अजून.
तुम्ही हळदी कुंकू तुम्ही वा घ्या, मागा राहिलेलं ना हे.
नाही, देव नाही.
नाही तर द्यायच्या बाहेर.
हा, शंख त्या याच्यात ठेवा.
नाही नाही, देव आपलं ताट कुठे मागायचं देवाचं? तिकडे आहे का?
त्यांनी तिकडे दिले.
तिकडे ठेवलं देवापाशी.
कुठे ठेवलं?
काय खीर कुठं ठेवली? ते दुधाचं. ताई चल.
जातील ना ते, जातील.
दीदी.
लग्नच.
बसा.
बस मागून.
भारी झाली.
चला, आता तुम्ही हळदी कुंकू लावून घ्या कपाळी.
हा.
ताईला इथं बसावं लागणार का?
धर धर.
इकून.
ते दुधाचा आटव्यात सपूच्या सासूला म्हणा ते दे बाबा. दुधाचा आटव्यात. सपूच्या सासूला म्हणा ते दुधाचा आटव्यात दे ना.
ये पा, ये पा.
तुमची जोडी उठा आता गाडी.
आली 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 आली. बरं का सासूबाई, तुम्ही हो, तुम्ही यांच्या जरा मागल्या बाजूला बसा ना, त्यांना इकडे सरकते मी पुढं, त्यांना फक्त हे करायचंय.
चला
ही साडी.
हे बघा, गंधाक्षरामध्ये खोल बुडवायचा, चौरंगावर व्हायचा, तुम्ही हळदी कुंकू व्हायचं.
तू हळदी कुंकू आहे फक्त.
नाही नाही नाही, ही जी खीर होती ना, एक चमचा घ्यायचा, चमच्याने 2-3 शेतं उचलायचे फक्त आणि स्वाहा म्हणलं का अग्नीमध्ये एक कोपऱ्याला टाकायचं. ओम तुपाची पळी हातामध्ये घ्या. ओम अग्नये नमः स्वाहा. त्रिगुण आत्मिका चंडिका महामाया कुलस्वामिनी देवी देवता प्रीत्यर्थ महा करिष्ये.
चंडिका महामाया कुलस्वामिनी देवी देवता
पाणी सोडून द्यायचं.
आवाज नाही करायचा.
आता हे बघा, या ठिकाणी आपल्या नैऋत्यां खड्गधारणे प्रतीच्यां वारुणे रक्षे वायव्यां मृगवाहिनी उदीच्यां पादुकौमारे ईशान्यां कुलधारणे ऊर्ध्वं ब्रह्माण्मे रक्षे. शेवट दोन टाका आणि अग्नीमध्ये टाका. अधस्तात् विष्णवे तदा एवं दशो दिशे रक्षे चामुंडा शैव वाहना. ते आता सगळ्या घरात, आपल्या पूर्ण घरात खालून वरती कोणाला तरी टाकायला लावा तेवढं प्रत्येक कोपऱ्यामध्ये.
आहे.
आणू घे.
त्यांच्याकडे द्या. हो.
काय सा देवी महामाया भवंड.
स्वाहा. स्वाहा. ओम अंबायै नमः स्वाहा. अंबिकायै नमः स्वाहा.
खाली बस.
अंबालिकायै नमः स्वाहा.
काही बोल
नाही काही येत.
ते काळे पाहुणे पहा परत म्हणत्या.
त्यांना ऐकायला जायचं.
नाही तर तुमच्याकडे वाचायला.
मला मला नाही शिकायचं, मला ऐकायचंय फक्त.
अहो लई सोपं आहे ते लई.
सगळ्यांनी एक एक पुस्तक तिथं घेऊन बसायला आले असते.
का गुरु, लई सोपं आहे ते. पण ते संस्कृत जमत नाही आपल्याला म्हणून.
हा ना. दादू, ए दादू, इकडे ना.
चुकीचं का ना.
दे इकडे मला.
एक बाबा आहे तिथं, त्या बाबाने सांगितलं का जा यांना सोडून.
हे बघा आमच्या श्रीकृष्ण कशा तयार झाला, कशा सुंदर सुंदर रेडी झाला.
नका नका जमन मॅडम.
एकदम पूजा पाणी सुद्धा नाही प्यायचं.
सेवा एवढी चालली ना या वयामध्ये लय सेवा.
मग वय केवढं झाले त्यांचं? वय किती झाले बाहेर छान सकाळ जावाई.
एकले
किती झालं? झालं 85.
एकले पार काय आता बस.
काय बोला त्या?
जा सासरी वर आहे मग.
पकडून ठेव गं, तिकडे हलगं नाही.
सेवा आहे का आपल्याकडे?
का हो? ढोले दाजी खरं बोला.
त्यांनी सांगावं अशी सेवा आहे.
उगाच आता पप्पा बसले नाही तर बोलले असते.
सेवा आहे पण.
तिकडून हातात
नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते.
आता काय माहित.
इकडे दाखव ना ड्रेस आमचा. लय लढू येते बाय आम्हाला.
बाहेर बाहेर, दूर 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 या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या.
हा वीरा, किती छान छान ड्रेस घातला का आज?
सूत्र दुख आज हल्ले आमचे.
डोकं हल्लंय तिचं आज, कोणी घेतलं नाही म्हणून.
नाही, हे झाली बायांची.
हा, मी ठेवते बरोबर. लगेच करायचे का आता? हो, बस कुठं बसतील? आधी बाया बसतील ना.
अजून कोण राहिलं ते बोलव ना यांच्या मग सासूला.
बसलो आता आम्ही सुवासनी जेवायला.
तर आता इथं बसले सुवासनी जेवायला सगळे.
हा, तुम्हाला भात नाही खायचा ना? तुम्हाला चपाती करायची ना? चपाती किती का?
हा बसा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7 बरोबर बरं आहे.
त्याला त्याच्यात एक हात बुडवायचा. तुम्ही इकडे लक्ष द्या.
तू तिकडे पाय.
हे बघा, याच्यात असं करायचं, दोन्ही हाताला व्यवस्थित लावून घ्यायचं. तुम्ही कुंकामध्ये लावलं का? हे बघा, मी सांगतो तसं घ्यायची. हा,
हा.
आधी तुम्ही वरती घ्यायची इथं.
त्याच्या खाली मी
बाहेर चल, तू बाहेर ये.
तुम्ही शुभलाभच्या खाली घ्या व्यवस्थित.
हा, लाव. डायरेक्ट हात असे दोन्ही हे कर.
कुठे इथं ना?
हा, वर घे. हा, हा, लाव.
घ्या व्यवस्थित. टेकवा.
तुला जायचं नाही त्यांच्या
तुम्ही इथं खाली घ्या.
इथं ना?
हा.
शुभला
ओम बरोबर गोपायतां गोपायामी सापयामी. चला पलीकडून. हा बघ, इथं आहे ना, व्यवस्थित घ्यायचं.
मला तिकडे जायचं ते पूजेला.
आता इथं इथं कलर आहे ना घ्यायचा.
नाही, नाही, देऊन टाक, काय अडचण नाही.
काय अडचण नाही, पण
त्याच्यावर हात बुडून घे व्यवस्थित परत.
कुठं सांगा.
एकदम ठळक आले पाहिजे हा.
तिला सांग.
फर्स्ट आलं पाहिजे.
हे बघ, इथं मधोमध घ्या अशी व्यवस्थित.
अश्विनी बघ कुठं ठेवायचं.
हे बघा.
असं तू दाबून घे ना. मग व्यवस्थित वाटत.
हा, बरोबर आहे.
ते बरोबर.
विचित्राने दिसलं पाहिजे एकदम सरळ असे व्यवस्थित दोन्ही हात टाकायचे.
सोबत आले असे माझ्या हातात
मधोमध इथं इथं असे घ्या.
सारखे आले पाहिजे.
घ्या व्यवस्थित टाकवा. ओम पूर्वे गोपायतां. नाही, तिथं नाही, तुम्ही जा लागला. तुम्ही घ्या.
सर, एकदा टाकवायची बघा.
हा, बस टाकवा तिथं व्यवस्थित. हा, घ्या काढून. हा, या इकडं आता.
हो.
हे बघा, इकडे या.
मम्मा अंदर गई.
बस तिकडून घ्या. घ्या काढून. या इकडे मध्ये.
आई देवा.
हा, फ्रीजकडे. ए चढे इकडे त्यांच्या पकडं लक्ष राहू दे.
दरवाजा उघडायचा. देवांश चल.
हा, शिवलाभच्या खाली एकदम सेंटरला घ्या.
सेंटरला.
देवडं चल.
एवढं.
चल, आम्ही चाललो.
हो.
या इकडे.
तिकडे आतमध्येच आहे.
काय यांचं
इथं घ्या व्यवस्थित.
दोघांना.
एकदम समोर समोर घ्या एकदम.
हा, तू लाव, तू हिशोबात लाव, मी लावतो बरोबर.
हा, समोर समोर आले.
तुझं कुठं अडकलं?
हा, बरोबर आहे.
घ्या व्यवस्थित. बरं, आता वरती रूम मध्ये घ्यायची का नको?
तुमच्या ह्याच्यावर तुम्हाला आपण तसे घ्यायलाच होते ना आपण अगोदर.
इकडे राहील हा. हा
अगोदर आपण करेलच ना.
हा, नाही केलेलं नाही आपण काहीच.
नाही नाही.
फक्त शुभ लाभ नाव टाकलं होतं ना तुम्ही.
हा,
मग नाही करून घेऊ ना. गावाचे काय एवढं विशेष नाही.
झाला कलर. इकडून काय करायचं?
इथं ना? इकडं ना?
हा, अरे लय पळून द्या तुम्ही असं माझ्या
इकडे. शुभ
नाही का?
पोरींचा आवाज तर लक्षच नाही
नाही नाही, ते खरं आहे, गुरु पण सांगितलं.
सरस्वत्यै नमः, क्षमाय नमः, कान्त्यै नमः, ओम प्रभाय नमः, ज्योत्स्नाय नमः, पार्वत्यै नमः, सर्वमंगलाय नमः, हिंगुलाय नमः, चंडिकाय नमः, वंदिताय नमः, वेदमूर्त्याय नमः, महामायाय नमः, वेद.
फोटो काढतोय. काय दाजी म्हणजे वरून काय फोन आला होता का उद्या पाऊस म्हणते?
आता काय सांगता येईल?
हा, छान दिसतोय.
एक वर्षी वरून टँकरने पाणी टाकावं लागलं होतं दहीहंडी.
बापरे, दुराणी. तर इथं फुलांची रांगोळी काढायचं काम चालू होतं. तर त्यांनी आधी सांगितलं होतं की जे फुलं आणले त्याच्या पाकळ्या तयार करा. तर काळेदाजींनी आणि माझ्या मिस्टरांनी आणि ते जे गुरुजी होते अजून एक, त्यांनी मिळून फुलांच्या पाकळ्या तयार केल्या. आणि हे जे दोन गुरुजी होते ते ना फुलांची रांगोळी काढत होते इथं, कारण दुसऱ्या दिवशी मोठी पूजा होती. आणि आता आमचं सवासणी वगैरे जेवण झालं होतं आणि जेवण झाल्यानंतर मग अजून एक पूजा होती, तर ती पण करायची होती आणि रांगोळी पण काढून घ्यायची होती. तर ते रांगोळी इथे काढून घेत होते. तर त्यांनी खूप छान अशी पूजा पण केली. आणि मी पहिल्या दिवशी पूजेला बसले नव्हते, कारण माझे मिस्टर आलेच नव्हते. त्यांना यायलाच खूप उशीर झाला होता. तिकडून जळगाववरून यायला संभाजीनगरला खूप टाईम लागला. आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी लवकर या म्हटलं तर ते लवकर आले नाही आणि त्यांना उशीर झाला, दुपार झाली यायला. त्यामुळे पहिल्या दिवशी काही मला पूजेला बसता आलं नाही. मग दुसऱ्या दिवशी माझे मिस्टर आणि मी पूजेला बसले होते.
का असं आहे ना.
हे गळत का रे आतमध्ये? बघून घ्या बरं का, चेक करून घ्या. माणसं इथं अजून लगेच त्यांना वरून अजून एक कागद टाकायला.
नाही कळत.
गळणारच नाही ना?
ते म्हणते
येतच नाही आतमध्ये, कुठं येतच नाही आतमध्ये. आला तर जेवायलाच बसायचं नाही का टायमाला?
अरे उद्या उद्यापासून पाऊसच नाही, घाबरू नका तुम्ही.
उभे तर राहतील, बसून तर राहतील का?
गल गल पा किती छान दिसतो मम्मी ड्रेस. तुझा आहे ना? उद्या कोणता घालायचा?
थांबा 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 थांबा. हे सर्व
पाऊस आलाय, पाऊस पाऊस. इकडं काम झालंय मंडपाचं आणि आम्ही घेत आहे पावसाचा आनंद.
ते पाय पुसते ते ना, ते फुलं बिलं इकडं एक साईडला हे करून झाडू आता नाही, नाही मागून झाडू.
पाणी मारलं का? ते पाणी मारलं म्हणजे.
मस्त काढली बरं का. वाजलं.
अरे बंद करा लाईट.
नाही, ती चालू नाही करेल कोणी.
वरच्या काही चालू असतील.
बॅटरीची मुदत संपली.
सगळ्यांची कॅमेरे.
तेल आणा बरं.
झालं.
त्याला किटली होती ना, किटली.
तिला झोप आली का अनु? वरती झोप तुला घालताय ना.
काय माणूस आहे राव, हे ते इकडे करायचं
थांबा, सगळं दोन्ही संघाचे.
नाही ना, नाही ना दाजी, नाही ना.
काय नाही?
कापूर आता नाही लावायला लावेल त्यांनी.
आरती करायची.
नाही लावायला लागली.
कापूर नव्हतं भेटायचं.
कापूर नाही लावायचं लगेच.
जाऊ दे आता. चला, तेवढं जाऊ दे, चला.
जाऊ द्या.
जाऊ दे आता, लावलंय तर तेवढं जाऊ दे. कंटिन्यू ठेवायचा कापूर?
जाऊ द्या आता, पेटू द्या.
कंटिन्यू ठेवायचा ना?
त्यात का?
नाही नाही नाही.
बरोबर, ठीक आहे. चला.
हरि ओम सुखकर्ता.
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जय जय. आता इथं आलेले आहे.
आयफोन घेऊन ये वय बाय.
इथं आले आहे आहे आचार्य.
कोणते आचारी माहिती का?
दाखव ना, दाखव ना.
मी मला आचारी म्हणून
इथं आले आहे आचार्य आणि पण त्यांना स्वयंपाक करू लागणार आहे.
राहिली. ना, वडेपाव करून खाऊ का?
तुझं काहीतरी घाणेरडे वडापाव. हिने एक ना व्हिडिओ पाहिलाय घाणेरडा.
चल, नको पानसट जोक आणू, चल. तर इथं आता झालेली आहे तयारी.
काय विषय बोलायचा? जान्हवी आली.
पण आहे का फुकट?
ए, निकिता, जान्हवी.
आजचं पण इथंच स्वयंपाक आहे.
निक्की आणि जान्हवी आली.
मग एवढं निवांत बसून दिला असता का?
ऐका ना.
मी भांडूक सोबत.
निक्की आणि जान्हवी आली.
काय मुलगी धरी तर डायरेक्ट तुला मी तुझ्यापेक्षा हाईट नाही ज्यादा आहे. डायरेक्ट धरली ना बाय अशी वरून.
हाईट वर नसतं, टॅलेंट लागतो.
पाहिजे.
भांडण कसं करायचं.
मस्त टॅलेंट पाहिजे. नाही धुलाई करूनच बाहेर आले.
बेडरूम मध्ये. कशावर भांडणं झोपले होते?
आमच्या घरचे ना झोपले, मम्मीचं आणि तिचं भांडण झोपलं होतं.
आणि तुला मध्ये घेतलं होतं तिनं?
अगं, काय झालं तुला? आम्ही एक सिक्रेट व्हिडिओ काढला होता.
नको सर, तिथंच होते भांडायला सांगायला लागशील ना, माझ चिडशील.
एका शूट वरून झालं.
बाई, मी गरीब आहे. माझा सगळा
सकाळी अंगात नुसती आंबाबाई आली होती.
माझा सगळा फायदा घ्या बाई.
चल.
धरा बाईवाली, तो मोबाईल घेऊन जाय.
चल, इथं चालू आहे उद्याची तयारी. चल ना, यायचं. मग चप्पलच कुठे टाकली काय नाही ताईने, मला सापडा ना. ती नाही माझी.
मी कोणाला घाबरत नसते, नाही वाघाला घाबरत नाही, माणसाला घाबरत.
मी पण नाही घाबरत अजिबात नाही.
तुला घाबरावं लागेल, तू छोटा आहे.
तू अजिबात घाबरत नाही?
किती छान दिसतंय बघा आता.
मोठा झालाय तू.
आमच्या चुलत्या आल्या, आमच्या पप्पाच्या चुलत्या.
आणि तुम्हाला सांगते बाई, काय
तर यांचं चालू आहे आता तिघींच्या इथं गप्पा. या दोघी आल्या आहे आणि पप्पांच्या चुलत्या आहे माझ्या आणि माझी आजी. आणि एक आजी यायची राहिली अजून, ती सकाळी येईन, कारण तिला जास्त उठता बसता येत नाही, त्याच्यामुळे मग ती उशीर आहे.
असतं तर गोडवांच्या
मग ती आता उद्याची येईन, कारण तिला थोडासा प्रॉब्लेम आहे उठाय बसायचा.
उद्या तिला हा, उद्या गाडीत आणायची.
उद्या येणारच आहे ती. मग त्याच्यामुळे ती थोडीशी उशीर आहे.
तिला दोन माणसांनी धरायची ना आणायची. बघ बाई, पाय पूजा पाय म्हणा देव कशी पूजा.
पंगत बसली पंगत. हा इथं बघा.
सपोर्ट कोण व्हावं लागेल? खालतू नाही खालतू.
मला हाय कुठे जागा मूर्ती इथं बसत नको, इथं कुठे बस.
का आलाय बायकोला बोलायला लागले.
ए मला दे ना कांदा तायडे, कांदा कांदा.
हे का इकडं मला
हा इकडं.
आजी वेगळे कांदे.